नाशिक पोलिसांकडून टवाळखोरांवर कारवाईचा बडगा उचलण्यात आलाय. शहरातील शाळा, महाविद्यालय परिसरात पोलिसांकडून टवाळखोरांवर कारवाई करण्यात येत आहे. गेल्या दोन दिवसांपासून ही मोहीम सुरू असून काल नाशिक शहरात ब्याण्णव जणांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी छत्तीस कॉलेज आणि शाळांना भेट देत ही कारवाई केली आहे.
टवाळखोरांवर कारवाईची मोहीम सुरू आहे. आमचे माननीय सी पी सर अ, आणि माननीय D C P Chavan sir, माननीय एस पी मॅडम यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली अ, टवाळखोरांवर कारवाई करण्याचं काम सुरू आहे. कालपासून ही मोहीम अ, जोरदारपणे सुरू करण्यात आलेली आहे. काल आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, पंचवटी कॉलेज, अ, त्याच्या कॉलेज इत्यादी कॉलेजच्या ठिकाणी एकूण पंधरा टवाळखोरांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही कारवाई अशी सतत सुरू राहणार आहे आणि जास्तीत जास्त टवाळखोरांवर कारवाई करणार आहे.
महाविद्यालय परिसरातील कॅफे, हॉटेल, पानटपरी, चहा टपरी याबरोबरच परिसरात पोलिसांचा वॉच राहणार आहे. त्याचप्रमाणे वाहनांवर ट्रिपल सीट फिरणारे, शाळा, महाविद्यालय परिवा परिसरात महिला आणि मुलींना त्रास देणाऱ्या टवाळखोरांवर कारवाई करण्यात येत आहे. फक्त अशा मोहिमेत सातत्य असायला हवं, अशी चर्चा नागरिकांमधून व्यक्त झाली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.